मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज रेंजमध्ये आलो आणि रेंजमध्ये काही राजकीय बातम्या पाहण्याचा प्रयत्न केला आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये त्या राम सातपुतेची, पडळकरांची किंवा सदाभाऊ खोतांची एक सभेची छोटीशी झलक त्या ठिकाणी पाहिली. म्हणजे मी सुरुवातीला सांगतो, मी काय शरद पवार समर्थक नाही किंवा मला त्यांच्याविषयी काही बोललं काही नाही बोललं याच्याशीही काही देणं घेणं नाही.
आपल्या कंपनीतील
पण ज्या पद्धतीची म्हणजे राम सातपुते माझे वैचारिक जरी विरोधक असले तरी संघर्ष करून मोठा झालेला कार्यकर्ता आहे, परंतु त्याची जी भाषा त्यांनी जी वापरली की आजपर्यंत मी सगळ्यांना घोडा लावूनच पुढं आलो आहे, म्हणजे अजून कदाचित त्यांना राजकीय अज्ञान असावं, परंतु आपण ज्या ह्याच्यातून येतो किंवा आपण ज्या समाजाचं प्रतिनिधित्व करतो किंवा आपण सांगतो की आम्ही शेतकरी, आम्ही गरीब आहे, आणि भाषा मात्र एखाद्या राजकीय पुढाऱ्याविषयी, अरे तू मित्रा जर निवडणुकीमध्ये पडला असेल, पण आपली अशी भाषा म्हणजे ही तशी विचार केला तर योग्य नाही.
माणसाचा नंबर द्या. आपल्या कंपनीतील माणसाचा नंबर द्या. आपल्या कंपनीतील माणसाचा नंबर द्या.
आणि मला माहिती आहे की रामभाऊ बोलायला जरा कडक असल्यामुळं असं वाटतं की आता आपली सत्ता आहे, आपल्याला पाशवी बहुमत मिळाले आणि एखाद्या नेत्याविषयी, कुठलाही नेता असू द्या, उद्या तुमच्या नेत्याच्या विषयी जरी असं बोलायला लागले तर मग तुम्ही दुसऱ्याला सुसंस्कृतपणा किंवा बाकीच्या गोष्टी सगळ्या सांगणार किंवा मांडणार किंवा या सगळ्या गोष्टी बोलण्याचा प्रयत्न करणार. पण ज्यावेळेस तुमच्याविषयी असं कोण बोलतंय त्यावेळेस मात्र तुमची भाषा जर अशा पद्धतीची असेल म्हणजे काय राम सातपुतेंनी आत्तापर्यंत काय संघर्ष केलाय, कुणाला घोडे लावले आणि असा कसला घोडा आहे सातपुत्यांचा की जो घोडा म्हणजे इतका उधळत असेल आणि तो सगळ्यांना करा, म्हणजे ही भाषा हे नाही.
शौचालय.
त्याच्या पुढची हाईट त्या म्हणजे सदाखोताची, पडळकरांबद्दल बोलणारच आहे. म्हणजे ही लोक अन्न खात असतील का फक्त असं वाईटच त्या ठिकाणी बोलण्यावरच जीवन जगत असतील की जनावरं जसं म्हणजे हिरवा त्या ठिकाणी कडबा असेल किंवा ओला असेल, वाळलेला असेल, त्या म्हणजे गंजीमधून जी
शेण.
कडब्याची पेंडी आणतात आणि नंतर ते उन्हाळ्यामध्ये खातात, तशा पद्धती म्हणजे ही माणसं माणुसकीच्या पलीकडची बोलतात आणि ती तशी जर त्यांची भाषा आणि हे असेल तर भविष्यात ही लोक म्हणजे कशा पद्धतीनं ह्यांचं आयुष्य जगत असतील, हा एक फार मोठा म्हणजे अशा लोकांवर विचार करावा तेवढा कमी आहे. सगळ्यात महत्त्वाचं ते सदाखोत बोलतात किती आणि त्यांची म्हणजे भांडवल काय, पक्षाने त्यांना कशासाठी म्हणजे जवळ केलंय. मला वाटतं भाजपनी या सगळ्यांचं समर्थन करणं किंवा अशाबद्दल त्यांची ती भाषा, त्यांची ती वाच्यता ऐकून मला म्हणजे असं आश्चर्य वाटलं की ज्या भाजपसोबत, माझा प्रश्न अजित पवारांना खरं तर आहे या माध्यमातून, की अशा भाजपसोबत तुम्ही आहात ज्या भाजपमध्ये किंवा ज्या भाजपचे सहयोगी पक्षाचे नेते तुमच्याच काकांबद्दल, ठीक आहे तुमचे काही वैचारिक वाद असतील, तुमच्या काही टीका टिप्पणी एकमेकांविषयी असेल, पण इतकं वाईट आणि इतकं घाणेरडं बोलणं मला नाही वाटत म्हणजे असं कोणी करत असेल. आणि रेंज नव्हती म्हणून ह्या सगळ्या गोष्टी, पण या सगळ्या ह्याच्यामध्ये इतक्या टोकाचं, इतक्या कडवट आणि इतकं वाईट बोलणारी विखारी भाषा आज पडळकर बोलत असतील, आज सदाखोत बोलत असतील किंवा राम सातपुते बोलत असतील, ही सगळी आमदार मंडळी येतो ही भले राम सातपुते माजी आमदार झाले असतील, परंतु त्यांचं नाणं त्यांना खणखणीत चालवायचंय, ते नाणं खणखणीत राहणारच आहे. परंतु अशा पद्धतीची सकाळची म्हणजे राजकीय भाषा ही फार वाईट आहे. बरं, काय होतं त्या ज्या गावामध्ये तिथल्या उमेदवाराला आता पडळकर ज्यांच्यासाठी गेले ते सातपुते त्यांना जवळचे वाटतात, पण हेच पडळकर आणि हेच जानकर पूर्वी धनगर आरक्षणासाठी महाराष्ट्रभर एकत्र फिरायचे हेलिकॉप्टरमधून. मग तो अचानक दुरावा आता कसं काय म्हणजे एवढा हे झाला? आणि महाराष्ट्राची इतकी राजकीय संस्कृती म्हणजे डबघाईला आली का, पालथी पडली का, किंवा महाराष्ट्राची इतकी वाईट राजकीय परिस्थिती झाली का जेणेकरून आत्ताचं ह्यांचं चित्र ते पाहायला मिळतं? म्हणजे आपण कुणासाठी ह्या सगळी भाषा वापरतोय, आम्ही कुणासाठी हे सगळा प्रपंच करतोय? आम्ही फक्त घाणेरडी भाषा वापरण्यासाठीच राजकारणात आलो का? आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा, ठीक आहे, फडणवीसांनी ही दोघं सोडलेले आहेत. आता त्याच्यात सातपुतेंच्या मतदारसंघाचा आणि त्या गावाचा विषय असल्यामुळं कदाचित ते आता ह्यांच्यासोबत जोडलेले असतील, परंतु अशा वाचाळवीरांमुळं, अशा घाणेरड्या भाषामुळं महाराष्ट्राचं राजकारण अशाच पद्धतीनं त्या ठिकाणी चालू आहे किंवा चालू आहे किंवा चालू ठेवायचं आहे असं जर कोणाला वाटत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी, निर्दयी आणि म्हणजे आत्मपरीक्षण करायला लावणारी गोष्ट आहे. मला त्या फडणवीसांसोबतचे जे सहकारी आहेत, काही महिला भगिनी आहेत, आता त्या स्टेजवर त्या कार्यक्रमाला सुद्धा महिला भगिनी असतील आणि त्या सगळ्यांप्रती सगळ्यांची भाषा म्हणजे त्यांच्यासमोर ही अशी भाषा करत असतील म्हणजे फार म्हणजे वाईट आहे. आणि ह्याचं आत्मपरीक्षण खरं तर भाजपमधल्यांनी करायची गरज नाही, कारण ते आता विरोधकांना अशाच पद्धतीनं बोलतील आणि हे तर वाचाळवीरच आहेत तीन. परंतु या सगळ्या ह्याच्यामधून विरोध EVMला आहे, विरोध सध्याच्या त्या निवडणूक प्रक्रियेला आहे. त्याच्यात पवारांनी तिथं जाणं आणि त्याच्यावर भांडवल होणं किंवा काँग्रेसच्या नेत्यांनी इतर कुणी जाणं, पण जो पराभूत झालाय त्यालाच जसं काय तो निवडून आला म्हणून आणि पवारांचा पडलाय असं वेगळं राजकारण करून सगळेच आपल्या आपल्या पद्धतीनं जर वेगळे वेगळी दुकानं चालवत असतील. लोकांचा EVMला विरोध आहे, प्रत्येकजण EVMच्या विरोधात बोलतोय, प्रत्येकजण EVMच्या विरोधात बोलणारच आहे. परंतु यांची भाषा आणि सगळ्यात महत्त्वाचं पडळकर म्हणजे काय त्या माणसाला म्हणजे तोंड उघडलं गोपीचंद पडळकरांनी, आता तर जतमधून आमदार झालेले आहेत, म्हणजे इतकी काय खानदानी दुश्मनी. म्हणजे महाराष्ट्राला प्रश्न पडलाय आणि तुम्हाला ते पटतंय का बघा की शरद पवारांची किंवा त्या पडळकरांची अशी काय खानदानी दुश्मनी आहे, अशी काय जातीय दुश्मनी आहे, किंवा अशी काय महाराष्ट्रद्रोही कोण आहे, किंवा कोण कोणाच्या राजकारण संपवलंय का संधी नाही दिली, किंवा अशा कसल्या त्या ठिकाणी भूमिका मांडल्यात किंवा भूमिका व्यक्त झाल्यात, ह्या सगळ्यांचा आहे ना विचार करेल तेवढा कमी. परंतु पडळकर असतील, खोत असतील किंवा सातपुते असतील, हे आता हळूहळू असेच घसरणार आहेत, अशाच यांच्या भाषा घसरणार आहेत आणि महाराष्ट्रातल्या लोकांना अशीच लोकं मला असं वाटतं की आवडत असावी किंवा आवडत असतील. परंतु ही महाराष्ट्राची राजकीय संस्कृती नाही आणि अशा विकृत मानसिकतेच्या लोकांना सुद्धा लोक स्वीकारतील असं अजिबात वाटत नाही, असं मला या माध्यमातून सांगायचं आहे. त्यांची भाषा जी ऐकली अत्यंत दुर्दैवी आणि निषेधार्ह आहे. म्हणजे त्या पडळकराची असो, त्या खोतांची असो किंवा सातपुतेंची असो, भाषेतून जर घाणेरडी मानसिकता महाराष्ट्रासमोर येणार असेल तर हे दुर्दैव आहे. धन्यवाद. आमचे काय गेले का काय पक्षी?